तर राम राम, नमस्कार मंडळी. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, आज मी नाश्त्यासाठी बनवलेला आहे असा मस्तपैकी सुशेला. तर आत्ता मुलगा शाळेमधून आला होता आणि त्याला खूप भूक लागली होती. आणि खरं सांगायचं तर मला पण खूप भूक लागली होती. तर म्हणलं आता काहीतरी आपण चटपटा बनवायचं. तर त्याच्यात मला आठवलं की आपण सुशेला बनवायचा. आणि सुशेला कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, मला एक प्रश्न प्रत्येक गृहिणीला विचारायचा आहे की माझ्यासारखीच तुमची लाईफ पण किचकिच किचकिचमध्ये चालत आहे का? कारण माझ्या लाईफमध्ये तर सारखं किचकिच चालत आहे. कारण की मी घरी बसून असते आणि पुरुषांना काय वाटते की महिला घरात बसून असतात आणि त्यांना रिकाम्याला काय काम असते. पण तसं काही नसते. घरामध्ये दिवसभर काम असते आणि कामामध्ये त्यांचे जे टोमणे आपण खातो त्याच्यानं आपलं पूर्ण पोट भरून जाते. आणि माझ्यासारखं कुणा कुणा महिलांचं पोट भरते ताईचं मला ते सांगा. माझं तर भरत आहे. तरी मला एकच सांगायचं आहे की आता आपण घरात न बसून राहता काही ना काही आपण काम करायला पाहिजे आणि पैसे कमवायला पाहिजे. कारण आत्ताच्या काळामध्ये बसून पोसणारा असा कोणी पण नाही. आणि नवऱ्याला तरी किती शिव्या द्यायचं आणि काय म्हणायचं आणि त्यांचे कुठपर्यंत आपण काय करायचं की त्यांना पण बराबर आहे. एकट्यावर घर चालणं आताच्या काळामध्ये खूप अवघड झालेलं आहे. मग तो चिडचिड करतो आपल्यावरच आणि आपल्याला पण सहन होत नाही. म्हणून मला प्रत्येक मुलीला सांगायचं, शिकून स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका, नाहीतर मग टोमणे खायला शिका. Tata, bye bye.